आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी प्रशांत जोशी. ठळक घडामोडी. सोलापुरातील अक्कलकोट रोड औद्योगिक वसाहतीमधील कारखान्याला लागलेल्या आगीत आठ जणांचा होरपळून मृत्यू. इयत्ता अकरावीच्या प्रवेश प्रक्रियेला आजपासून प्रारंभ. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक तयारीसाठी काँग्रेस पक्षाच्या तालुकानिहाय बैठका आजपासून. प्रसिद्ध कवी डॉक्टर दासू वैद्य यांना डॉक्टर लक्ष्मीनारायण बोल्ली साहित्य पुरस्कार समारंभपूर्वक प्रदान. आणि बार्शी तालुक्यातील पिंपळगाव इथं झालेल्या कुस्ती स्पर्धेत महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील आणि वेताळ शेळके यांना संयुक्त विजेतेपद. आता घडामोडी विस्तारानं. सोलापुरातील अक्कलकोट रोड औद्योगिक वसाहतीमध्ये सेंट्रल इंडस्ट्रीज या टॉवेल कारखान्याला लागलेल्या भीषण आगीत आठ जणांचा होरपळून मृत्यू झाला. काल पहाटे ही दुर्घटना घडली. मृतांमध्ये एका बालकाचा समावेश आहे. उस्मान हसन मंसुरी, अनस हनीफ मंसुरी, शिफा अनस मंसुरी, युसुफ अनस मंसुरी, मेहताब सय्यद बागवान, आशाबानो मेहताब बागवान, सलमान मेहताब बागवान, हिना मेहताब बागवान अशी मरण पावलेल्या व्यक्तींची नावं आहेत. पहाटे झोपेत असताना या सर्वांचा होरपळून मृत्यू झाला. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचं पोलिसांनी सांगितलं. दरम्यान अग्निशामक दलाच्या जवानांनी साडे अकरा तास प्रयत्न करून ही आग विझवण्यात यश मिळवलं. आगीच्या दुर्घटनेबद्दल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दुःख व्यक्त केलं आहे. या दुर्घटनेतील मृतांच्या नातेवाईकांना पंतप्रधान राष्ट्रीय मदत निधीतून प्रत्येकी दोन लाख रुपये तर मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून प्रत्येकी पाच लाख रुपयांची मदत जाहीर करण्यात आली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्हा काँग्रेस पक्षाची तालुकानिहाय बैठक आजपासून दोन दिवस चालणार आहे. पक्षाचे निरीक्षक मोहन जोशी हे या बैठकीला उपस्थित राहतील. आज दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट, मोहोळ, मंगळवेढा, सांगोला, पंढरपूर या तालुक्यांची तर उद्या करमाळा, माढा, माळशिरस या तालुक्यांची बैठक बोलावण्यात आली आहे. इयत्ता अकरावीच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेला आजपासून प्रारंभ होत आहे. सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील तीनशे पंच्याण्णव महाविद्यालयात अठ्ठावीस मे पर्यंत विद्यार्थ्यांची नोंदणी प्रक्रिया पूर्ण होईल. अर्ज भरण्यासाठी नोंदणी शुल्क शंभर रुपये असून प्रवेश फेऱ्यांच्या ठराविक टप्पा पूर्ण झाल्यानंतर अकरा ऑगस्टला महाविद्यालय सुरू होतील. महाराष्ट्र साहित्य परिषद सोलापूर आणि शेठ लोणकरणजी जगन्नाथजी चंडक ट्रस्ट यांच्या वतीनं जाहीर झालेला डॉक्टर लक्ष्मीनारायण बोल्ली स्मृती साहित्य पुरस्कार काल छत्रपती संभाजीनगरचे कवी डॉक्टर दासू वैद्य यांना समारंभपूर्वक प्रदान करण्यात आला. अकरा हजार रुपये आणि मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. लोकमान्य टिळक सभागृहात कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या हस्ते हा पुरस्कार वैद्य यांना देण्यात आला. मसापच्या अध्यक्षा डॉक्टर श्रुती वडकबाळकर, उपाध्यक्ष दत्ता सुरवसे, किशोर चंडक, डॉक्टर गिरीश चंडक, डॉक्टर नरेंद्र काटीकर यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना मान्यवरांनी डॉक्टर दासू वैद्य यांच्या साहित्य प्रतिभेची मुक्तकंठानं प्रशंसा केली. दासू वैद्य यांचंही यावेळी भाषण झालं.
सोलापूर शहरासह जिल्ह्याच्या काही भागात काल सलग दुसऱ्या दिवशी अवकाळी पाऊस झाला. या पावसामुळे तापमानाचा पारा घसरला असून हवेत हलकासा गारवा निर्माण झाला आहे. या अवकाळी पावसाचा ग्रामीण भागाला फटका बसला आहे. खासदार प्रणिती शिंदे यांनी मोहोळ तालुक्याचा दौरा करून अवकाळी पावसानं नुकसान झालेल्या पिकांची पाहणी केली. दरम्यान बार्शी तालुक्यात सलग दुसऱ्यांदा अवकाळी पाऊस पडला असून त्यामुळे उन्हाळी पिकांना संजीवनी मिळाल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे सहाय्यक कुलसचिव डॉक्टर शिवाजी शिंदे यांच्या अंतस्थ हुंकार या काव्यसंग्रहाला पुण्याचा काव्यगौरव पुरस्कार जाहीर झाला आहे. आठ जून रोजी पुण्यात होणाऱ्या वैशाखी वादळवारा काव्य महोत्सवात हा पुरस्कार शिंदे यांना प्रदान केला जाईल, अशी माहिती संयोजक चंद्रकांत जोगदंड यांनी दिली. याच महोत्सवात सोलापूरच्या कवयित्री संगीता एखंडे यांच्या कवितेच्या प्रांगणात या काव्यसंग्रहाला कैलासवासी सुरेश रामलिंग मिटकरी स्मृती काव्यगौरव पुरस्कार दिला जाणार आहे. याशिवाय सोलापूरच्या कवयित्री विद्या साबळे यांच्या पाऊलवाट आणि मयुरेश कुलकर्णी यांच्या धूमधडाका या काव्यसंग्रहाला पुरस्कार दिला जाईल, असंही जोगदंड यांनी सांगितलं. लायन्स क्लब मेट्रो आणि माजी आमदार शिवशरण अण्णा पाटील मित्र परिवार यांच्या वतीनं काल सोलापुरात मोफत नेत्र तपासणी शिबिर घेण्यात आलं. डॉक्टर चंद्रकांत कुलकर्णी, डॉक्टर चिंतामणी चौधरी आणि डॉक्टर मल्लिकार्जुन तरनळी यांनी या शिबिराचं उद्घाटन केलं. यावेळी एकशे एकाहत्तर रुग्णांची नेत्र तपासणी करण्यात आली. मागास सेवा मंडळाचे अध्यक्ष सुभाष चव्हाण, लायन्सचे शिवाजी पाटील, विजय शाबादी, ॲडव्होकेट राजशेखर बिराजदार पाटील, शलाका कुलकर्णी यांच्यासह अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. सोलापुरातील कवयित्री संगीता एखंडे यांच्या कवितेच्या प्रांगणात या काव्यसंग्रहाचं प्रकाशन ज्येष्ठ साहित्यिक सुरेखा शहा यांच्या हस्ते झालं. मसापच्या अध्यक्षा डॉक्टर श्रुती वडकबाळकर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होत्या. त्यांच्यासह ज्येष्ठ अभिनेत्री वनमाला किणीकर, मसाप जुळे सोलापूर शाखेचे अध्यक्ष पद्माकर कुलकर्णी, कवी मारुती कटकधोंड यांनी एखंडे यांच्या काव्य प्रतिभेची मुक्तकंठानं प्रशंसा केली. प्रशांत एखंडे, भाग्यश्री एखंडे, अभिराम सराफ यांच्यासह अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. पंढरपूर तालुक्यातील भोसे इथं जानुबाई देवीची यात्रा विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरी झाली. देवीच्या हत्तीची फुलांनी सजवलेल्या बैलगाडीतून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. तरुण मंडळाच्या वतीनं शेरण्या काढण्यात आल्या. लेझिम पथकासह देवीचा छबिना काढण्यात आला. सरपंच ॲडव्होकेट गणेश पाटील यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं या कार्यक्रमात सहभागी झाले होते. सोलापूर दिनांकमध्ये आता काही क्षणांची विश्रांती. या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. अक्कलकोट येथील फत्तेसिंह चौकात उभारण्यात आलेल्या अक्कलकोट नरेश श्रीमंत विजयसिंहराजे भोसले महाप्रवेशद्वाराचं लोकार्पण काल माजी राज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या हस्ते झालं. या प्रवेशद्वारामुळे अक्कलकोटच्या सौंदर्यात भर पडेल असा विश्वास त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. समाधी मठाचे पुजारी अण्णू महाराज, बसवलिंग महास्वामी, धनंजय महाराज पुजारी, अलका भोसले यांच्यासह अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. मोहम्मद अयाज आणि सहकारी यांचा यावेळी संगीत संध्या कार्यक्रम झाला.
सोलापुरातील संत साहित्य सेवा संघातर्फे देण्यात येणाऱ्या विविध पुरस्कारांची घोषणा करण्यात आली. पुरुषोत्तम पुरस्कारासाठी लेखिका प्राध्यापिका डॉक्टर श्रुती वडकबाळकर तर सांगाती पुरस्कारासाठी हरिभक्त परायण सूर्यकांत धोत्रे यांची निवड झाली. अकरा हजार रुपये आणि मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप असून अठ्ठावीस मे रोजी ज्ञानप्रबोधिनीच्या उपासना मंदिरात ज्येष्ठ निरूपणकार विवेक घळसासी यांच्या हस्ते तो प्रदान केला जाईल, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष सुधाकर देशमुख यांनी दिली. श्री छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अंतर्गत दहावी आणि बारावी नंतरच्या प्रवेशासाठी लागणारे दाखले आता शाळा महाविद्यालयात तात्काळ मिळणार आहेत. उद्यापासून तीन दिवस हे शिबिर वीस ठिकाणी चालणार आहे, अशी माहिती तहसीलदार निलेश पाटील यांनी दिली. बार्शी तालुक्यातील पिंपळगाव इथं झालेल्या केसरी कुस्ती स्पर्धेत महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील आणि वेताळ शेळके यांना संयुक्त विजेतेपद मिळालं. चाळीस मिनिटे चाललेली ही कुस्ती बरोबरीत सुटली, त्यामुळे दोघांना अडीच लाखाचं बक्षीस विभागून देण्यात आलं. मास्टर्स अकादमीतर्फे सोलापुरातील दयानंद महाविद्यालयाच्या मैदानावर सुरू असलेल्या बंदपट्टे चषक क्रिकेट स्पर्धेत मास्टर्स क्रिकेट अकॅडमी एचपीसीसी संघाचा सहा गडी राखून पराभव केला, तर अन्य एका सामन्यात साऊथ सोलापूर संघानं उस्मानाबाद संघावर एकतीस धावांनी मात केली. आता तापमान. सोलापूर शहरात काल नोंदवण्यात आलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल छत्तीस पूर्णांक आठ दशांश आणि किमान तेवीस पूर्णांक चार दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. सोलापुरातील अक्कलकोट रोड औद्योगिक वसाहतीमधील कारखान्याला लागलेल्या आगीत आठ जणांचा होरपळून मृत्यू. इयत्ता अकरावीच्या प्रवेश प्रक्रियेला आजपासून प्रारंभ. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक तयारीसाठी काँग्रेस पक्षाच्या तालुकानिहाय बैठका आजपासून. प्रसिद्ध कवी डॉक्टर दासू वैद्य यांना डॉक्टर लक्ष्मीनारायण बोल्ली साहित्य पुरस्कार समारंभपूर्वक प्रदान. आणि बार्शी तालुक्यातील पिंपळगाव इथं झालेल्या कुस्ती स्पर्धेत महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील आणि वेताळ शेळके यांना संयुक्त विजेतेपद. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार. आता घडामोडी विस्तारानं.